नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करताना आजचा व्हिडिओचा विषय नवनाथ माऊलीचा या वर्षीचा पंचावन्न दिवसाचा कारल्याचा प्लॉट परत एकदा गेल्या वर्षासारखा होतोय का, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. गेल्या वर्षी कारले पीक असेल, त्याचप्रमाणे दुधी भोपळ्यामध्ये दोन तीन व्हिडिओ तुम्ही बघितले असतील. ते जर तुम्ही बघितले नसतील, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या वर्षी जवळजवळ चोपन्न पंचावन्न दिवसाचा एवढ्या टेम्परेचरमध्ये नवनाथ माऊलीचा प्लॉट कसा आहे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी सेटिंग, शेंड्यांची कार्यक्षमता आणि भर उन्हामध्ये हा व्हिडिओ घेतोय. दुपारचे दोन सव्वा दोन वाजलेले आहेत, जवळजवळ बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान असेल. माझ्यासोबत माऊली आहेत. माऊली, प्रथमतः तुमचं पूर्ण नाव मी जाणून घेईल, नाव सांगा,
नवनाथ जयराम बोरगुडे माऊली, मुक्काम पोस्ट नायतळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर एकवीस त्र्याहत्तर.
गेल्या वर्षी तुम्ही कारले पिकापासून डॉक्टर किसानकडे सुरुवात केली, त्यानंतर दुधी भोपळा असेल, कांदा पीक असेल, द्राक्षामध्ये देखील मार्गदर्शन घेतलं आणि या वर्षी गेल्या वर्षाच्या तुलनेत टेम्परेचर खूप आहे, पण एक पंचावन्न दिवसामध्ये डेव्हलपमेंट असेल किंवा हा शेंडा, ही कळी आपण या ठिकाणी बघतोय, कळ्यांची संख्या देखील आहे.
हम्म. हा खूप आहे.
अशा पद्धतीने कळ्यांची संख्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आता भर उन्हामध्ये एक्केचाळीस बेचाळीस टेम्परेचर तर नक्की असणार आहे. तर मग अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं की आजूबाजूचे शेतकरी आणि तुमचं वैयक्तिक जे डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन आज एवढ्या उन्हात तग धरून राहून आणि मला वाटतं पहिला दुसरा तोडा झाला असेल तुमचा, हळूहळू पुढच्या दहा पंधरा दिवसात चांगला प्लॉट सुरू होईल, गेल्या वर्षासारखंच माल त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. याबद्दल इतर शेतकऱ्यांना तुमचा वैयक्तिक आलेला अनुभव कसा शेअर कराल?
हे बघा, मागच्या दोन कालखंडापासून दोन वेळापासून दुधी भोपळा असेल, मागे एकदा भोपळे आपला कारल्याचा प्लॉट आपण काढला, नंतर भोपळा काढला, कांदा, द्राक्ष पीक, आणि आता परत एकदा या कारल्याला आम्ही संघर्ष करत आहोत. संघर्ष करता करता डॉक्टर किसानच्या माध्यमातून आम्हाला असा परिसरामध्ये अनेक डॉक्टर, अनेक दुकान, अनेक मार्गदर्शन असतात, पण एवढ्या टेम्परेचरमध्ये हा प्लॉट या दिवसामध्ये इतका जोरात आणि ह्या उन्हाच्या कडाक्यामध्ये आता हा दिसतोय, याला गुणवत्ता देणार आम्ही म्हणजे तर डॉक्टर किसानना देणार. ही पाणीचे टंचाई असतानाही, इतकं वरून उष्णता असतानाही हिरवगार प्लॉट आता इतक्या एक दुपारी दुपारी दोन अडीचच्या सुमारात आपण या बागेत उभा आहे, तरी पण तुम्हाला सांगतो प्लॉट कसं आहे यापेक्षा डॉक्टर किसानचं काम कसं आहे हे आम्हाला जाणून आलं. याचं मार्गदर्शन तुमचं आम्हाला वेळापत्रक मिळालं म्हणून आजपर्यंत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांची प्रतिक्रिया तुम्ही सर्वांनी जाणून घेतली. या वाढत्या तापमानामध्ये व्हायरस असेल, कळी पिवळी पडणं असेल, या संदर्भामध्ये आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. जसंही तुमचा पंचेचाळीस पन्नास दिवसाला ताटी पद्धत असताना पहिला तोडा येतो पंचेचाळीस पन्नास बावन्न दिवसाला, आणि त्याच दरम्यान कळ्यांची संख्या पिवळी पडण्याचं प्रमाण या ठिकाणी मला तर कुठंच दिसत नाही.
<coughs> व्हायरस दिसत नाहीये, ऊन आहे भरपूर, स्वच्छ सूर्यप्रकाश असताना टेम्परेचर हे सकाळी नऊ दहा वाजता पस्तीस छत्तीस अडतीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं, दुपारी तीन चार वाजता ते बेचाळीसपर्यंत जातं, परत सहा सात वाजता खाली येतं आणि रात्री वीस डिग्री सेल्सिअसपर्यंत येतं. म्हणजे तापमानातील तफावतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी डावणी मिल्डू आणि पावडरी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊन कळी पिवळी पडते आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याकडून ज्या चुका होत्या त्या होऊ न देता या सिच्युएशनला जर पहिला तोडा तुमचा म्हणजे हाताळणी होते दोन तीन चार कॅरेट निघताय, त्यावेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन देत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम तीन किलो बारा सहा बावीस, ज्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम आहे, असं अन्नद्रव्य आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच दरम्यान वरतून फवारणी तुम्हाला करायची अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि झेडएलएक्स हे बायोलॉजिकल कीटकनाशक अडीचशे एम एल, जेणेकरून तुमचा शेंडा गोळा होणार नाही. तापमानातील जो बदल आहे त्याच्या ट्रेस एलिमेंटमधून झाड तुमचं बाहेर येईल. आणि त्यानंतर तुम्हाला एक बुरशीनाशकचा स्प्रे करत असताना सॉल्फो सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड चारशे मिली म्हणजे संचार फोर्टी चारशे मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम, जेणेकरून कळी तुमची पिवळी पडणार नाही. हा स्प्रे तुमचा सकाळी आठच्या आत गेला पाहिजे, संचार फोर्टी चारशे मिली टचअप पाचशे ग्रॅम. त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना तुम्हाला तिसरा चौथा तोडा येईल त्यावेळेस स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ. ही स्लरी दिल्यानंतर तुम्हाला पुढचा कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना सिमोडिस दोनशेला दोनशे मिली किंवा एक्सपोनस एकरी चौतीस मिली किंवा इफेकॉन एकरी तीनशे साठ मिली या तिघांपैकी कुठलाही एक कीटकनाशक त्या ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा स्प्रे पुढचा करायचा आहे, कळीची लांबी चांगली मिळाली पाहिजे, कळीची चांगली लांबी मिळाली पाहिजे, काटा चांगला मिळाला पाहिजे, रंग हिरवा गर्द कसा राहिला पाहिजे, त्यासाठी जिब्रालिक ॲसिडचा वापर दोनशे लिटरला दोन ग्रॅम, अँट्राकॉल प्रोपिनेप नावाचा जो कंटेन आहे अँट्राकॉल तुम्हाला घ्यायचा आहे दोनशे लिटरला चारशे ते पाचशे ग्रॅम आणि डायरेक्टर हे सीवीड पाचशे मिली. त्यानंतर परत एकदा डावणी मिल्डू आणि भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तुम्हाला दोनशे लिटरला इन्स्टंट चुना पन्नास ते ऐंशी ते शंभर ग्रॅम, पन्नास ते शंभर ग्रॅम इन्स्टंट चुना घ्या, चांगला पाण्यात विरघळून घ्या, गाळून घ्या. त्याच्यासोबत डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर पाचशे ग्रॅम हा स्प्रे देखील सकाळी आठ साडेआठच्या आत गेला पाहिजे. त्यानंतर जसंही तुम्ही सिमोडिस, एक्सपोनस किंवा इफेकॉनचा स्प्रे देताय तिथून आठ दहा दिवसाने संध्याकाळच्या वेळी कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना आठ ते दहा बारा दिवसाचा गॅप जाऊ द्या. तिथं धनकीर्तीचं बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली आणि पोलीस चाळीस ग्रॅम किंवा लिसंटा चाळीस ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. स्लरी दिल्यानंतर दहा दिवसांनी तुम्हाला एकरी पंचवीस किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे. पूर्ण मंडप तुमचा डेव्हलप होणार आहे, पाचवा सहावा तोडा येईल. त्या ठिकाणी माऊलींचे बंधू माझ्यासोबत आहेत, त्यांच्याकडून एक प्रश्न म्हणजे एक प्रश्नाचं उत्तर मी जाणून घेण्यास इच्छुक आहे. गेल्या वर्षी कारले पिकामध्ये खूप चांगलं सक्सेस मिळवलं, माऊलीने अठराशे कॅरेट मिळवले, असा आपला व्हिडिओचा सब्जेक्ट होता. या वर्षी देखील एवढ्या तापमानामध्ये आपण या क्षेत्रामध्ये पंधराशे प्लस कॅरेट काढणार म्हणजे काढणार आणि तो व्हिडिओ जूनच्या पहिल्या हप्त्यात किंवा मे एंडिंगला मी स्वतः येऊन घेणारच आहे.
तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की आलेलं वेळापत्रक जर व्यवस्थितरित्या कारलं पीक असेल, दुधी भोपळा असेल, तुमचं कांद्याचं नियोजन होतं, या सगळ्या गोष्टींमध्ये मोबाईलवर जे वेळापत्रक येतं ते जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर काही अडचण येते का?
नाही, काही अडचण नाही. तुमचं वेळापत्रक वेळोवेळी जर फॉलो फॉलो केलं तर काहीच अडचण नाही.
कारण प्रतिकूल परिस्थिती, कधी हवामान बदलतं, टेम्परेचर वाढतं, कधी अवकाळी पाऊस येतो, या सगळ्या गोष्टीमधून तुम्ही दुधी भोपळ्याच्या त्या बाबतीत तर तुम्हाला मी वैयक्तिक सॅल्यूट करतो.
हो. हां.
मलाच गॅरंटी नव्हती का सातत्याने दुधी भोपळा एवढा दिवस तुमचा सुरू होता.
हं.
कारलं ठीक आहे, गेल्या वर्षी खूप चांगलं उत्पादन घेतलं, यावर्षी पण प्लॉट डेव्हलप झाला आहे आणि आपलं टार्गेट यावर्षी अठराशे नाही पण पंधराशे प्लस कॅरेट काढायचं टार्गेट आपलं आहे पुढच्या दोन महिन्यामध्ये.
हो.
आणि ते डॉक्टर किसानची जोड आणि तुमची मेहनत यातून आपण ते साध्य करूच, याबद्दल तुमचं काय मत?
नाही करू, तुमच्या साथीने शंभर टक्के पूर्ण करू या मला असं अनुभव आला दोन पिकामध्ये.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांना अनुभव आला आहे, तो अनुभव तुमच्यापर्यंत त्यांनी शेअर केला. त्यांचा मोबाईल नंबर आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.